चला या आता सगळेजण पटापट लाईव्हमध्ये लवकर लवकर या. मी आली सगळ्यांना. हाय, कोण लाईव्हमध्ये? हं? चला या सगळेजण पटापट लाईव्हमध्ये या लवकर यूट्यूब फॅमिली. जवा बघतीस तू माझ्याकडं, जेव्हा बघतीस तू माझ्याकडं, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. कोण आलं लाईव्हमध्ये? आमदार, खासदार कमेंट करून सांगा. देवा. येते कधी कधी माणसाला जर चक्कर येतात तर कोणाला येऊ नाही शकत का? हं? हां. खायतच जाते म्हणा माझी लिपस्टिक तसं पण. चला, करत राहा सगळ्यांनी कमेंट. लवकर लवकर या लाईव्हमध्ये. सध्या कोण आलं लाईव्हमध्ये? कुठून आलं लाईव्हले सांगा लवकर कमेंट करून. कमेंट करत जरा मध्ये आले.
अरे देवा. अ भाऊ, कुठून आले हो? कुलदीप हो, कुलदीप भाऊ. हाय, बोला कुलदीप भाऊ, कुठून आले लाईव्ह मध्ये? कमेंट करून सांगा तुमच्या गावाचं नाव, तुमच्या जिल्ह्याचं नाव. कुठून आहात कमेंट करून सांगा लवकर. कैसे हो आप आंटी जी? अरे बेटा, मैं तो बहुत ही अच्छी हूँ बेटा, तुम बताओ तुम कैसे हो? हम्म? मैं बढ़िया हूँ बेटा, एक नंबर, फर्स्ट क्लास, लयच खास, झकास. तुम सांगो, तुम कैसे हो? चला यूट्यूब फॅमिली, चला या की पटापट, लवकर लवकर सगळ्यांनी लाईव्ह मध्ये या आणि कमेंट गिमेंट करत राहा. हम्म? हाय कुलदीप बेटा, किधर से हो? कमेंट कैसे, कमेंट किस पे करे? अरे बेटा, आंटी को कमेंट किस पे करने चाहिए? तुम्हें क्या लगता है बेटा, किस बात पे कमेंट करनी चाहिए बेटा आपको आंटी पे? बताओ बेटा. कुलदीप, कहाँ से हो बेटा आप अभी मेरे लाइव पे किधर से आए हो, कौन से गांव से आए हो, जिला बताइए आपका. मेरी वीडियो नहीं देखी बेटा आपने तो प्लीज़ मेरी चैनल पर जाइए, मेरी वीडियो देखिए. और मेरा नाम है कॉमेडियन रोशनी, विदर्भ से. तर माझी व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडले तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि काकूला तुमची मदत करा. ओके कुलदीप. आप बता दो, मैं घर से हूँ. अच्छा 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 बेटा, कोई बात नहीं, कोई बात नहीं. आप घर से हो, मैं भी घर से हूँ, फिर भी मेरा घर है ना ग्रह पे है, एक ग्रह पे है मेरा घर. हाँ, एलियन के बाजू में रहते हैं हम. वहीं से मैं आपके साथ कमेंट लाइव में बोल रही हूँ.
चला या यूट्यूब फॅमिली, सगळ्यांनी पटापट पटापट लाईव्हमध्ये या, कमेंट करा लवकर लवकर. चला या सगळ्यांनी लवकर लवकर लाईव्हमध्ये. काल पण लाईव्हमध्ये आली यार मी, पण थोडा वेळ होत नाही तर मध्येच अर्जंट कॉल आला होता आणि मध्येच लाईव्ह बंद केला. मैं मंगल ग्रह से हूँ. अच्छा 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 अच्छा. तभी तो मैं पूछ रही थी, मेरे तुम्हारे अंकल को मैं पूछती थी, वो मंगल ग्रह से वो कौन देखता है, वो कौन है? बोल रहे थे वो कुलदीप है. मैंने बोला नहीं नहीं, कुलदीप नहीं, कोई एलियन होगा. नहीं नहीं, बोले कुलदीप है, वो उधर से देख रहा है हमें. आंटी का अंकल का चाय पानी हो गया या नहीं, नाश्ता पानी हो गया या नहीं, ताक झाक कर रहा है वहां से. म्हटलं असं होय का, कुलदीप होय का? ये रे कुलदीप खाली इकडे. आणि तू आला नव्हता का मग? असं झालं. ताई कॅमेरा ठीक करा. ओके प्रमोद दादा, कॅमेरा ठीक करू. बरोबर, काही हरकत नाही. हा बोला प्रमोद दादा, बोला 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 बोला. हा, you are funny. हाँ, my name is Roshni, Roshni Ingale, मतलब विदर्भ की कॉमेडियन रोशनी. हाँ, तो तुम भी मेरे चैनल पर जाओ, वीडियो पाओ, वीडियो आवडले तो वीडियो को लाइक करो, कमेंट कीजिए और सब्सक्राइब भी करो. और वो घंटी है ना, उसको टननना ढननना ऐसा वाजवने का और मेरे चैनल को सब्सक्राइब करने का. समझ गए ना बेटा अभी? चलो पुढे कमेंट करते रहो. चला हो, सगळ्यांनी काय पाहून राहिले, बाकीचे कमेंट आहे वाचा आणि आमच्या संग बोला कमेंट करून. हां, आणि लाईक करायला विसरू नका. पैसे लागत नाहीत लाईक करायचे, लागले तर खात्यात ठेवा माझ्या नावानं, रोशनी इंगळेच्या नावावर लगे लिहून ठेवा खात्यात. हा, देते मी पटापट, कोणाचे पैसेच ठेवत नाही म्हणले. मला माहिती आहे ना, भारी आहे बरं. भारी म्हणजे लोक देते असं म्हणून राहिले मी. भारी म्हणजे नाही तर समजतात की भारी म्हणजे काय, पैसे देत नाही. नाही नाही, आपण तसं नाही, देतो देतो देतो. हां, अंकल क्या करते हा? हा हा हा, अंकल का? अंकल आता आराम करते. हा की नाही? ओ प्रमोद भाऊ, काय होतो सांगा लवकर कमेंट करून. आणि कुलदीप, काय खाल्लं पिल्लं कमेंट करून सांगले का?
मी तिकडेच पाहू राहिली. पा, मेरी लवंग की पुड़ी इधर थी पड़ी, मैं उधर इधर देख रही इसे. चलो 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 चलो, जल्दी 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 जल्दी. यूट्यूब फॅमिली, जल्दी जल्दी लाईक कमेंट करो. अशी टकमक टकमक बघतच नको राहू. शेगावला येणार आहे. कधी कधी येणार आहे शेगावला सांगा लवकर कमेंट करून. कधी येणार आहे तुम्ही शेगावला? मी पण येणार आहे, पण दिवाळीच्या वेळेस. आता सध्याच नाही. जाणार मी शेगावला, पण दिवाळीच्या वेळेस, भाऊबीजला. 3 दिवसांनी असं होय का? शेगावमध्ये कोण आहे तुमचं? प्रमोद दादा, काळे भाऊ, शेगावमध्ये कोण आहे? मी जाणार, पण दिवाळीच्या वेळेस जाणार, कारण की दिवाळीच्या वेळेस कसं मुलांना शाळेला सुट्ट्या वगैरे राहतात 10-12 दिवसाच्या. मग त्या सुट्टीमध्ये जाता येते, 2 दिवस राहता येते, येता येते. आता सध्या सुट्टी गिट्टी नाही ना बाप्पा, लई बेकार कंडिशन आहे सध्या. हाय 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 हाय, बोला कोण हाय? आम्ही काही ओळखलं नाही. तुम्ही कोण हाय आम्हाला सांगता काय? सांगा लवकर. जेवण झालं का मग? हो, जेवण केलं आम्ही आमच्याच घरी. आम्ही कोणाच्या भरोश्यावर बसत नाही, आम्ही आमच्याच घरी जेवण केलं. तुम्ही सांगा, तुमचं जेवण झालं की नाही? तुम्ही कमेंट करून सांगा लवकर. आवाज येऊ राहिला मला बरोबर तुम्हाला? आवाज तुम्हाला बरोबर येते की नाही सांगा, आणि चेहरा मला स्पष्ट दिसते सांगा. माझे कोणी नाही, मी महिन्यातून एक वेळा येत असतो दर्शनला. असं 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 असं, श्री संत गजानन महाराज, असं व्हय. बरं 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 बरं. तुमचं कोणी नाही आहे, पण महिन्यातून एक वेळा तुम्ही दर्शनाला येत असता, बरोबर आहे.
हां, खूप सारे लोक येतात हो, भाविक भक्त एवढे येतात ना, लय येतात. कालची लाईव्ह चालू केली, लगेच बंद केली. कालची लाईव्हले असं झालं माहिती आहे का संजू भाऊ, कालचा लाईव्ह चालू केला आणि मध्ये असंच फोन आला. हां, अर्जंटचा फोन आला, मग पटकन लाईव्ह बंद केला. बंद केला तर काचा काय बाप्पा, त्याच्यानंतर मग घरी पाहुणे आले. फिर पाहुणे आ गए. पाहुणे आने के बाद मग चाय करो, पाणी करो, अमका करो, ढमका करो, टमका करो, राहिला तो लाईव्ह मग जाई तिकडे. हाय रानटी दादा, बोला कसे हा? उतरले का मग ग्रहावरून खाली? का ग्रहावरूनच कमेंट करून राहिले माया संग? कमेंटमध्ये बोलून राहिले, सांगा लवकर. झाला का चहा नाश्ता? काय रानटी दादा, तुमच्या भरोश्यावर जर बसलो ना तर माणसाला तुम्ही कडक करसान, कडक एकदम. ना चहा, ना नाश्ता, ना जेवण, ना खावण, ना काहीच नाही. हां, कडक होईन माणूस एकदम निरा कोरक्यासारखा. आणि मग विचारसान, अरे माणूस जित्ता आहे का मेला? हां, बसलो राजे तुमच्या भरोश्यावर. पार्टी देतो ताई, पार्टी देतो ताई, पार्टी देतो ताई. आणि आता विचारतात झाला का नाही चहा नाश्ता? काय राजू, आपल्याला नाही पटत आहे असं. जेवण मी दोनदा केले आहे आतापर्यंत. वा वा, ते काय सांगा लागते तुम्हाला? जेवण मी दोनदा केलं आहे आतापर्यंत, ते काय सांगा लागते? ते तर तुम्ही दिवसभरातून चार खेप करसान. आयता भत्ता मारला की झालं, भांडे घासणाऱ्या बाया आहेतच, म्हणजे ते वहिनी आहेत भांडे घासायले, स्वयंपाक करायला. आपल्याला काय गुटू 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 खाणंच आहे फक्त, आहे की नाही? आहे की नाही? बसल्या बसल्या खायचं. असं आहे. मी आता मंगळवार आहे. तेच तर म्हटलं, मला असं वाटलंच होतं की बा तुम्ही ग्रहावरूनच फोन करून राहिले मले. पण आखरी निघाले तटीच. ग्रहावर तुम्ही स्वतः ग्रहावर जाऊन बसले आणि मला लगे आमंत्रण देता की ताई बकरा पार्टी आहे, ताई जेवण आहे, अमका आहे, ढमका आहे, या कधी या. आम्ही तटी जाऊन बसतो उपाशी तापाशी, तुम्ही तटीच वरच राहा मस्त, तटून पाहिजा आम्हाले खाली काय करू राहिले काय नाही तर. जय भीम वहिनी बोलतात आहे, जय भीम जय भीम बोला ननदबाई बोला. कशा काय करून राहिले? मी चंद्रावर आहे, टॉवर लावून घेतले आहे, तिथे रेंज खूप आहे. <gasps> अ माझ्यासाठी पाहावं एखादा प्लॉट वगैरे उसचे किचन रूम, बेडरूम आणि एक हॉल आणि लगे एक समजा कोणी पाहुणे रावणे आले तर त्याच्यासाठी एक रूम, गेस्ट रूम, असं समजा चार रूम आणि संडास बाथरूम हे प्रयासाठी, चार रूम संडास बाथरूम रोहनसाठी, चार रूम संडास बाथरूम पनूसाठी आणि चार रूम संडास बाथरूम आमच्यासाठी, दाजीसाठी आणि माझ्यासाठी. हां, एवढा प्लॉट पहा. आणि थोडंसं पार्किंग गिर्किंगले जागा आम्हाला खाली अशी उरली नाही पाहिजे का? म्हणजे खाली म्हणजे घराच्या पुढे काही गाड्या घोड्या ठेवायले. हां, एवढा प्लॉट पहा हो चंद्रावर आमच्यासाठी. संजू भाऊ, तुमच्या ओळखी पाळखीनं सांगजा कोणी तिकडे भाऊ दादा मावशा फावशा कोणी असतील तर त्याला सांगा हो. हां, माया रोशनीताईसाठी पाहिजे म्हणा. लाडकी मुलगी सोडायला सुरुवात केली. सोडायला सुरुवात म्हणजे आता आमच्या इकडे कसं म्हटलं जाते? सोडायला सुरुवात केली. सोडायला सुरुवात म्हणजे आता आमच्या इकडे कसं म्हटलं जाते? देणं सोडून द्यायचं आता. देणं सोडून द्यायचं म्हणजे ज्याले पैसे देणं अशी वाली सुरुवात केली का आता राहिल्या होत्या त्याले पण द्यायचं अशी सुरुवात केली? कन्फ्यूज झाली बरं, सांगा मले. ओ रानटी दादा, न टावरवाले भाऊ, टावर आम्हाला पाहिजे एखादा टावरवर प्लॉट. टावरवर नाही म्हणजे टावरच्या आजूबाजून पाहिजे ना. पाहिजे हो. टावरच्या जवळपासच पाहिजे हा, दूर पाहायचं नाही तर. ताई, तू मला फोन कर. बरं बरं. काच्यावरून? काच्यावरून? ना नाम ना पता ना चिठ्ठी ना कोई संदेश, ढूंढूं मैं तुम्हें कौन से देश, रानटी भाऊ तुम सांगो. सांगा बरं. हां, ना तुमचा नंबर माहीत ना नाव माहीत. कोण्या नावावर करू फोन सांगा. वहिनी, माझा नंबर तुम्हाला दिला होता ना? नाही हो ताई, तुम्ही मला नंबर दिलाच नाही. तुम्ही जो नंबर दिला होता तो रॉंग लागला होता, तो नंबर लागलाही नव्हता. तुम्ही जो नंबर दिला होता तो नंबर लागलाच नाही ललिता ताई. मले रीताताई म्हणत होती परवाच्या दिवशी, रीताताई म्हणे की बुवा मला ललिताताई सांगत जात म्हणत की मी रोशनी वहिनीले नंबर दिला होता. म्हटलं नाही यार, म्हटलं मला दिला नाही. म्हटलं मागच्या वेळेस त्याने एक नंबर दिलता, तुम्ही सांगितलं होतं की वहिनी मला कॉल आलता आणि म्हणत तुमच्या पोरा असं कसं आता 3-4 महिन्या पहिले मी ज्यावेळेस घरी होती आणि बाहेर म्हणजे बाहेर लाईव्हमध्ये येत जाव समाज मंदिराच्या आवारात तिथं. त्यावेळेस तुम्ही मला म्हणत जा की बा वहिनी, मा पोराला पकडलं होतं, असं तसं, मला फेक कॉल आले पाहिजे, असं तसं. तर त्यावेळेस तुम्ही मला एक नंबर दिला होता. तो नंबर मी ना लगातार 2-3 दिवस लावून पाहिला, पण तो नंबर लागला नाही, लागला नाही. तो नंबर मी ना ठेवला, सेव्ह करून ठेवला होता मोबाईलमध्ये तेव्हाच्या तेव्हाच वेळेस रात्री, पण तो नंबर लागलाच नाही. 2-3 दिवस लगातार लावून पाहिला. त्यात म्हणजे एकतरी आकडा, काहीतरी शब्द असा तो आकडा गिकडा चुकला गेला. तोच माझा नंबर आहे. तोच तुमचा नंबर आहे? अहो ललिता ताई, पण लागला तर नाही हो तो नंबर मग. जाऊ दे, तुमचा नंबर रीता ताईजवळ आहे ना, मी घेणार ताईजवळून तुमचा नंबर, नक्कीच तुम्हाला कॉल करेन. हां. आता लावून पहा वहिनी. आता मी रीता ताईजवळून नंबर घेणार तुमचा. हां, तुमच्या ज्येष्ठ वहिनी आहेत का नाही, तुमच्या ज्येष्ठ वहिनी रीताताई नरवाडीबाई, त्या नरवाडीबाईजवळून मी नंबर घेणार आणि नरवाडीबाईजवळला नंबर घेऊन लगेच तुम्हाला कॉल करेन. आज संध्याकाळीच करेन बस. आज संध्याकाळी तुम्हाला नक्की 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 रोशनी इंगळेचा फोन तुम्हाला नक्की येणार. आणि संध्याकाळी लाईव्हच्या पहिले बोलणार, जेवण झालं की नाही हो माय ललिताबाई, काय करून राहिल्या? हां, नक्कीच फोन करेन. त्याचं कट नाही, त्यांचं कट नाही, त्यांच्या कट नाही. अहो आहे ना ललिता ताई, रीता ताईकडे आहे ना वाटते तुमचा नंबर. रीता ताईजवळ आहे ना तुमचा नंबर? ते फोनवर बोलल्या होत्या ना तुमच्याबरोबर? चिठ्ठी ना कोई नाही. हो ना हो ललिता ताई, कमाल आहे यार. तुम्ही म्हणता नाही, रीताताई नंबर दिला नाही का तुमचा? हो का? मला असं वाटलं रीताताईजवळ तुमचा नंबर आहे. मी म्हटलं रीताताईजवळून आज संध्याकाळीच म्हटलं फोन करणार, म्हटलं तिले, तिच्याजवळून नंबर घेणार, मग तुम्हाला फोन करणार. नाही, मी दोन्ही नंबर दिले आहेत. हो, तुम्ही दोन नाही होता तर चार नंबर दिले. एक मंगळवारला दिला, एक शनिवारला दिला. तो त्या शनिवारला नंबर मी भेली, तो घेतलाच नाही. मंगळवारला घेतला. अन् हे दोन लगे घराचा एक नंबर दिलता आणि एक गावाचा नंबर दिलता. असे चार नंबर दिलते, पण त्यातले एका नंबराला भेली होती राजू मी. तो नंबर घेतलाच नाही मी मग.
नाही. नाही का? बरं बरं. मग आता तो नंबर तो रॉंग लागते ललिता ताई. तो नंबर लावला यार मी, शपथ न खोटं नाही बोलत आता. एक फोन लावायसाठी का खोटं बोलणार का? पण तुम्हाला तो फोन लावून पाहिला ललिता ताई, तो नंबर म्हणजे हे दाखवते, बंद दाखवते. कमेंटमध्ये नंबर दिसत नाही का? हो, दिसून राहिला ना. हा काय तर तुम्ही सदस्य लिहिला राणी दादा, दिसून राहिला भाऊ मला टक टक धडे धडे डोळ्यानं दिसून राहिला. आखरी 50, पुढचे 60, मधातले मग एकदम मधातले 55. हा, हाच नंबर आहे. आता लावून बघा. अहो ताई, आता कशी लावून बघ ना ललिता ताई, आता मी सध्या लाईव्ह मध्ये आहे ना म्हणून. आणि ज्या फोनामध्ये नंबर आहे फोनावरून मी लाईव्ह मध्ये तुमच्या बरोबर बोलून राहिली आणि तो एकच फोन आहे माझ्याजवळ म्हणून. मी म्हणजे हा फोन जो आहे त्या ज्या फोनामध्ये लाईव्ह मध्ये आली त्या लाईव्ह फोनामध्ये तो नंबर आहे. ललिता ताई, सेव्ह केलेला आहे तो नंबर, पण त्या फोनामध्ये आहे आणि त्याच्यावरूनच मी तुमच्या संग बोलून राहिली. तुम्ही पाठवून पहा एक तर नंबर दुसरा असेल तर लिहून द्या, मी लिहून घेते हातोहात, सध्या सध्या लिहून घेते वाटलं असतं. ललिता ताई, लिहून द्या, तुम्ही नंबर लिहून द्या, मी सध्याच लिहिते. रामदास दादा काय म्हणतात, रानटी दादा. काय म्हणतात आता बघा वहिनी, तुझा बंद करून लावून, तुझा बंद करून. म्हणजे तुमचं म्हणणं आहे असं लाईव्ह थोडा वेळ बंद करू. एक काम करा, तुम्ही मले सर्च करत बसा लागेल. ज्या वेळेस तुम्ही दिलता त्या दिवसची ती तारीख पावा लागेल मले, त्या तारखेले कोणत्या महिन्यातली होती, कोणची तारीख होती, ते सर्च करा लागेल, हे करा लागेल. त्याच्यापेक्षा एक काम करा, थांबा एक मिनिट हा ललिता ताई. सध्याच पेन ललिता ताई, सध्याच पेन आहे. मी दाजीच्या फोनावरून लावते तुम्हाला फोन, पण तुम्ही लावा सध्या नंबर द्या, मी पटकन लिहून घेते आता आजच्या आता हातोहात लिहून घेते नंबर गिंबर.
हां, आताच्या आताच लिहून घेते तुमचा नंबर. हो, तुम्ही नंबर लिहून द्या, मी सध्याच्या सध्याच तुम्हाला फोन लावून पाहते आणि तुम्हाला दाखवते की पहा ताई, लागला की नाही लागला. झूममध्ये कामाला लागले का? आणि सगळं कामाला लागले. वाघोबाचा फोटो ठेवला बाप्पा डीपीवर आणि ते वाघोबाच्या तोंडाजवळ काय आहे हो? काय हो ते पांढरं पांढरं? काही समजून नाही राहिलं माय. 85, ओके, थांबा. 85 51 51 53 51 53 51 51 51 53 53 53 69 69 40. एक, दोन, तीन, चार, पाच. अहो पाव ललिता ताई, मी नंबर तुम्हाला एक वेळा सांगतो, तुम्ही बरोबर आहे की नाही सांगा मला. असं आहे तो, हा असंच होय ते. ससा होय तो, ससा आहे तो. माय बाई हो, ससा आहे का तो? मग ससा आणि वाघ हे दोघं जण जवळ जवळ खेळत असतात की काय? बरं म्हणा. बरं बरं ललिता ताई, ठीक आहे, ठीक आहे. मी नंबर टाकतो, नंबर काय दिसत नाही. मी नंबर टाकतो. तुमचा फोन वा. अय माणसं. प्रयासनं नेला आहे ना ताई? तुमचा नंबर मी लिहून ठेवला हातावर. आणि सॉरी, प्रयासनं फोन नेला आज शाळेत. आज तो शाळेत शिक्षक बनला. शिक्षक बनला तर ते वर्ष शेवटचं आहे त्याचं वर्ष, या वर्षीचं शाळेतलं. तर म्हणे, "मम्मी, माझे फोटो काढायचे होते, त्यासाठी फोन नेला." म्हण वाघ आणि ससा. आम्ही तिघे भाऊ भाऊ आहो ना. आता आम्ही कसं तशा सावतर शिंदे साहेबाची तशी सावतर भाऊ नाही, सावतर बहीण तशी. ललिता ताई सॉरी हा, ललिता ताई सॉरी, सॉरी, सॉरी. तुमच्या भाऊ घरी आहेत सध्या, कारण की ते रात्री नाईटले गेले होते तर. पण माझा फोन आहे, त्या फोनावरून मी लाईव्हमध्ये आली आणि तुमच्या भावाचा फोन प्रयासनं नेला. प्रयास म्हणजे माझा मोठा मुलगा आहे ना, त्याने शाळेत नेला. म्हणे, "मम्मी, मला फोटो काढायचे आहेत," म्हणे शाळेत. आज शिक्षक बनला, शिक्षक दिन कधीचा झाला, पण शिक्षक दिनाचे त्याले आज शिक्षक बनवले इथल्या दिवसाच्या बाद. मी तुम्हाला लाईव्ह संपल्याबरोबर लावून पाहतो तुम्हाला फोन. पण तुमचा नंबर, कारण की मी मागच्या वेळेस लगातार 2-3 दिवस कॉल केला आणि शेवटी की रीता ललिता नंबर पण आला. नेटवर्क बरोबर येत नाही आहे. आता सांगा ना बुवा, तुम्ही वाघावाले लोक आहात, वाघा गिगाले सांगा जरासं. 4 नंबरला लाईक केले आहे, thank you thank you. लावश काय लावश लावून बघा. हा हो, लाईव्ह संपला की खरंच लावून बघते, शपथ नाही शपथ नाही. मी तुमचा नंबर हा लिहून घेतला, हातावरच आहे, हातावर पेन घेतला मी लिहायला. नेटवर्क नाही का? नाही ना तुम्ही. बरं बरं ठीक आहे. तर चला तर बाय, भेटू आपण संध्याकाळी 6 वाजता. मी संध्याकाळी 6 वाजता तुमच्या लाईव्हमध्ये, म्हणजे सगळ्यांना 6 वाजता लाईव्हमध्ये भेटायला येते. चला तर बाय. ललिता ताई, सध्या तुम्हाला फोन लावून पाहिजे, नंबर बरोबर आहे का? मी येते आताच लाईव्हमध्ये भेटायला, तुम्हाला फोन करायला.